Janpratisad news, आवाज जनतेचा.
महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आज महाराष्ट्राकरता अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी जे एन यू दिल्लीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सामरिक शक्तीचं जे काही त्यांचं कार्य होतं त्याच्या संदर्भातलं अध्यासन केंद्र या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यासोबत कुसुमाग्रजांच्या नावाने मराठी भाषा अध्यापन केंद्र सुरू होत आहे.
इसमें मराठी है.
आपल्याला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराज पहिले होते ज्यांनी समुद्राची शक्ती ओळखली, समुद्री तटबंदी त्यांनी केली आणि म्हणूनच या संपूर्ण सामरिक त्यांचं जे प्लॅनिंग होतं, नियोजन होतं, त्याच्यावर अध्ययन आणि अध्यापन करण्याकरता हे केंद्र या ठिकाणी उघडलं, देशाच्या राजधानीत उघडलं, हे महत्वाचं आहे. आणि आमची मराठी भाषा आता अभिजात भाषा झाली असल्यामुळे देशातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये या भाषेचं दालन उघडलं पाहिजे. आणि आनंद आहे की जे एन यू सारख्या विद्यापीठामध्ये दिल्लीमध्ये हे अध्यासन केंद्र या ठिकाणी उघडलेलं आहे. म्हणून मी जे एन यू प्रशासनाचं आणि भारत सरकारचे आभार मानतो.
शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळा या ठिकाणी उभारला जातोय.
निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारला गेला पाहिजे अशी मागणी आमचे उदय सामंतजी मंत्री महोदय यांनी केली आणि माननीय कुलगुरू शांतिश्रीजी यांनी त्याला सकारात्मकता दर्शवलेली आहे.
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Janpratisad dot com या वेबसाईटला देखील भेट द्या.